मला एक आयफोन घ्यायचा होता.
मग घे की मग, विचारतोयस कशाला?
तुझी किडनी पाहिजे म्हणून विचारतो.
खरोखरच पडला का? ती शूटच करायची आपल्याला, शूटच करायची असं आपल्याला, खरोखर पडला का?
कराडला जायचं तुम्हाला?
जा की, असं विचारत बसल्या पोचणार कधी?
जीवनात तीन चुका करू नका. एक, आपल्या स्वतःच्या मर्जीनं लग्न. दोन, घरातल्यांच्या मर्जीनं लग्न. आणि तीन, चुकून सुद्धा लग्न करू नका.
बरं का?
हा.
जो माझी इच्छा पूर्ण करेल त्याला मी 1 लाख रुपये देईन.
बर. काय आहे तुझी इच्छा?
मला 2 लाख रुपये पाहिजे. ऐ, इकडे. इकडे. तिकडे जा जरा. अजून जरा तिकडे जा. आता जा घरी. माझ्या मनात होते दोन लग्न करायचे.
दोन लग्न? पण कशाला?
एका बायकोनं मारलं तर दुसरी वाचवेल म्हणून.
बर.
पण रात्री एक स्वप्न बघितलं.
काय स्वप्न बघितलंस?
एकीनं धरलं होतं आणि दुसरी मारत होती.
शेटजी, बोनस पाहिजे मला.
बोनस पाहिजे होय?
हो.
देतो देतो. 4 दिवस तरी झालं का कामाला येऊन? थांबा, तुम्हाला आता मी बोनस देतो.
No, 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 no. <laughs>